नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, हे बघा, आमच्याकडे आहे साप. हा बघा, नकली साप आहे आणि ह्या सापावर आम्ही निकितावर प्रँक करणार आहेत. होय राजू, मम्मीवर करायचा ना प्रँक? हां, काय करायचं आहे? तिच्या अंगावर असं टाकून द्यायचं डायरेक्ट. हां, जाऊन आपण, हां, गपचिप जायचं. हां, गपचिप जाऊ आणि अंगावर टाकून देऊ आपण. हां, चला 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 चला. टाक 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 टाक. मित्रांनो, निकिता तर काय भिली नाही, नुसतं मोकार हे झालं. जाऊ दे, मरू दे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.